आजची पहिली बातमी आहे गोव्याच्या नव्या मुख्यमंत्री संदर्भातली. गोवा विधानसभा अध्यक्ष प्रमोद सावंत यांनी गोव्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. डॉक्टर प्रमोद सावंत हे व्यवसायानं आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि त्यांच्यासह महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे सुदिन ढवळीकर आणि गोवा फॉरवर्ड पक्षाचे VIJAY SIRDESAI यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ देण्यात आली. दरम्यान गोव्याच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन उपमुख्यमंत्र्यांची निवड करण्यात आलेली आहे. राजभवनात रात्री पावणे दोन वाजता हा शपथविधी सोहळा पार पडलाय. दुसरीकडे पुण्याच्या बाणेरमध्ये तरुणीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. रविवारी पहाटे ही घटना घडली आहे. पीडित तरुणी एका हॉटेलमधून मित्राकडे जात होती आणि याच दरम्यान दोन तरुणांनी तिची छेड काढली. तरुणीनं प्रसंगावधान दाखवत आपल्या मित्राला बोलावून घेतलं, मात्र यानंतर आरोपींकडून या दोघांनाही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केलेली आहे. दरम्यान आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणातला आरोपी निरव मोदी लंडनमध्ये असल्याचं उघड झालं होतं आणि त्यानंतर कर्जबुडव्या निरव मोदी विरोधात लंडन कोर्टाकडून अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. त्यामुळे कोणत्याही क्षणी नीरव मोदीला अटक होण्याची शक्यता आहे. तर इकडे छत्तीसगडमधल्या दंतेवाडामध्ये नक्षलवाद्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. इथल्या कोंडासावली आणि कमल पोस्ट दरम्यान नक्षलवाद्यांनी भूसुरुंग स्फोट घडवला, तसंच लष्कराच्या ताफ्यावर गोळीबार केला. यात एक JAWAN SHAHID झालाय तर चार जवान जखमी झालेले आहेत. CRPF च्या दोनशे एकतीस बटालियनवर हा हल्ला झाल्याचं सांगण्यात येत आहे.